विरोधात एक समूह सक्रिय केला होता. शिवसेना नेते Sanjay Shirsat यांनी हा गंभीर आरोप केलाय. Sharad Pawar यांनी शिंदेविरोधात, Eknath Shinde यांच्या विरोधात एक समूह सक्रिय केला होता असा आरोप शिवसेनेचे नेते Sanjay Shirsat यांनी केलाय. तर Sanjay Shirsat यांनी Sharad Pawar यांच्यावर हा गंभीर आरोप केलेला आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या विरोधात Sharad पवारांनीच एक समूह सक्रिय केला होता असा गंभीर आरोप केला आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, मात्र त्यांच्या विरोधात ते मुख्यमंत्री होऊ नयेत यासाठी Sharad Pawar यांनीच प्रयत्न केले, त्यांनी एक समूह यासाठी सक्रिय केला होता असा गंभीर आरोप Sanjay Shirsat यांनी केलाय. Sanjay Shirsat हे शिवसेनेचे नेते आहेत आणि त्यांनी हा गंभीर आरोप केलाय.
जो काय आरोप केलाय, मुख्यमंत्री Eknath Shinde हे होऊ नयेत यासाठी भाजपचा विरोध होता, राष्ट्रवादीच्या काही लोकांचा विरोध होता, असा जो काही त्यांनी आरोप केलेला आहे तो खरा मुळात तो चुकीचा आहे. कारण की त्या सर्व गोष्टीला आम्ही स्वतः जबाबदार होतो. आम्ही अनेक आमदारसुद्धा त्या ठिकाणी उपस्थितही होते. जेव्हा हे प्रकरण झालं त्यावेळेला, त्यापूर्वीसुद्धा दोन हजार चौदाला जेव्हा सरकार आलं त्यावेळेला उपमुख्यमंत्री पद हे भाजपने ऑफर दिली होती की उपमुख्यमंत्री पद तुम्ही घ्या, परंतु जर उपमुख्यमंत्री द्यायचं कोणाला तर त्यावर शिंदे साहेबाचं नाव आलं होतं. शिंदे साहेबाच्या नावाला स्वतः उद्धव ठाकरे साहेबांनी इंटरनल त्यांचा विरोध असल्यामुळं ते पद त्यांनी स्वीकारलं नाही आणि ते पाच वर्ष उपमुख्यमंत्री पद तसंच राहिलं दो दोन हजार चौदाला.
तर Sharad Pawar यांनीच शिंदेविरोधात एक समूह सक्रिय केला होता. Eknath Shinde यांना मुख्यमंत्री पद मिळू नये, उपमुख्यमंत्री पद मिळू नये यासाठीच Sharad Pawar यांनी एक समूह सक्रिय केला होता, पवारांचा विरोध होता असा गंभीर आरोप Sanjay Shirsat यांनी केलाय.
वरून हे सर्व राजकारण होत होतं. चारला भाजपमध्ये काय फक्त प्रफुल्ल पटेल जाणार नव्हते तर Sharad Pawar साहेब स्वतः जाणार होते आणि ही ते खेळी यशस्वी होण्यासाठी त्यांनी स्वतःची मेजॉरिटी असताना सुद्धा काँग्रेसला मुख्यमंत्रीपद दिलं. त्यांना मुख्यमंत्रीपद देण्याच्या मागचं कारणच एक होतं की त्यांना स्वतःलाच विश्वास नव्हता की जर भाजपकडे जर बाकीचे लोक गेले तर आपला गोची होईल किंवा आपल्याला त्या त्यांच्यामध्ये सामील होता येणार नाही, म्हणून ते काँग्रेसला मुख्यमंत्रीपद देऊन स्वतः अलिप्त राहण्याचा प्रयत्न केला होता.